तीस दिवसात एक लाख कमवा. ऑनलाईन पैसे कसे कमवायचे? पैसे कमवण्यासाठी चॅट जीपीटी मधून आर्टिकल्स लिहिणे, कॅनवा वापरून ग्राफिक्स बनवणे आणि एडिटिंग सेवा असे जेनरिक आयडियाज जवळपास सगळ्या युट्यूब क्रिएटर्सचे फेवरेट आहेत. पण तुम्ही bekifaayati Marathiचा व्हिडिओ बघत आहात. या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला चार असे आयडियाज सांगणार आहे जे तुम्ही कुठेही ऐकले नसतील. मी गॅरंटी देते की हा व्हिडिओ बघून तुम्हाला कमीत कमी एक ते दोन आयडियाज तरी आवडतील. चला मग वेळ वाया न घालवता आयडियाज बघूया. आयडिया नंबर एक, लोकल टू सोशल. तुम्ही कदाचित ऐकलं असेल की लोकल होलसेलमधून माल घेऊन तो ऑनलाईन मार्केट प्लेसवर विकणे. आपणही या आयडियाबद्दल आपल्या व्हिडिओमध्ये बोललो आहोत. पण दोन हजार पंचवीस मध्ये Amazon आणि Flipkartवर स्पर्धा खूप वाढली आहे. त्यामुळे आपण सोशल मीडिया वापरून आपला मिनी मार्केट तयार करू शकतो. पाहूया हे कसं काम करतं. समजा तुमच्याकडे एक किलर प्रोडक्ट आयडिया आहे. युनिक हस्तकला वस्तू, पारंपरिक डेकोर, कारिगिरी केलेले किचन वेअर किंवा लोकल डिझाईनचे कपडे जे तुम्ही स्थानिक बाजारातून स्वस्तात मिळू शकता आणि मग सोशल मीडियावरून विकू शकता चांगल्या नफ्याने. पण नेमकं हे कसं करायचं पाहूया स्टेप बाय स्टेप. एक, लोकल मार्केट रिसर्च. सर्वात आधी तुमच्या आजूबाजूच्या होलसेल किंवा कारागिरांच्या मार्केटमध्ये फिरा. पहा कोणत्या प्रोडक्ट्सना जास्त मागणी आहे. दुसरं, ऑनलाईन किंमत तपासा. Amazon, Flipkart, Instagram स्टोअर्सवर काय किंमत आहे आणि तुम्ही कितीमध्ये खरेदी करू शकता हे मार्जिन तपासा. शिपिंग आणि मार्केटिंग खर्चानंतर कमीत कमी दोन ते तीन गुणा नफा मिळावा याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे जर तुम्ही प्रोडक्ट हजारला विकणार असाल तर त्यात कमीत कमी पाचशेचा नफा असावा. तिसरं, लोकल टायअप करा. होलसेलर्स, कारागिरांशी चांगले संबंध ठेवा की तुम्ही त्यांचे नियमित ग्राहक होऊ शकता. सातत्याने खरेदीसाठी थोडा डिस्काउंट मिळावा आणि क्वालिटी चेकला प्राधान्य द्या, कारण तक्रार आल्या तर प्रोडक्ट नक्कीच चालणार नाही. चौथं, आकर्षक पॅकेजिंग. हे तुमच्या प्रोडक्टची मूल्यवृद्धी करतं. एक सामान्य बॉक्समध्ये जर तुम्ही छोटं thank you note किंवा मिनिमल ब्रँड स्टिकर लावलात तर त्याची इमेज वाढते. पाचवं, ह्या तीन प्लॅटफॉर्मवर तुम्ही बिझनेस सेट करा. इंस्टाग्राम बिझनेस प्रोफाईल, इंस्टाग्रामवर पेज तयार करा, लक्षात राहील असं युजर नेम ठेवा. हायलाइट्समध्ये products, customer reviews, pricing, F A Qs ठेवा. दुसरं, फेसबुक मार्केट प्लेस आणि ग्रुप्स. एफ बी मार्केट प्लेसवर फ्री लिस्टिंग करा. स्थानिक बाय सेल ग्रुप्समध्ये शेअर करा. तिसरं, व्हॉट्सॲप बिझनेस. इथे पटकन कॅटलॉग तयार करता येतो. प्रत्येक प्रोडक्टसाठी चांगला फोटो, किंमत, वर्णन द्या. आता Amazon आणि Flipkartचं नाव मी इथे मुद्दामून घेतलेलं नाहीये कारण तिथे स्पर्धा खूप आहे. हे जे प्लॅटफॉर्म्स मी सांगितले तिथे अजूनही संधी आहे. आता सहावं म्हणजे ग्राहक मिळवा. यासाठी तुम्ही कमी खर्चात इन्स्टा, फेसबुक ॲड्स चालवू शकता. प्रादेशिक किंवा आवडीनिवडीवर आधारित ॲड्स दोनशे तीनशे रुपयाने सुरू करा किंवा मायक्रो इन्फ्लुएन्सर्स ज्यांचे पाच ते पंधरा हजार फॉलोअर्स असतील त्यांच्यासोबत बार्टर कोलॅबरेशन करा. त्यांनाही फ्रीमध्ये प्रोडक्ट द्या, ते रील किंवा त्याची स्टोरी टाकतील. सातवं, शिपिंग ॲग्रिगेटर सोबत टायअप करा. यासाठी शिप रॉकेट, पिकर ह्या सगळ्यांचे पर्याय उपलब्ध आहेत. जर तुम्ही चार ते पाच महिने हे सातत्याने केलं तर एक लाख नेट प्रॉफिट मिळवणं पूर्णपणे शक्य आहे, विशेषतः जर तुम्हाला कमी स्पर्धेचा योग्य प्रोडक्ट मिळाला आणि सोशल मीडियावर चांगली ब्रँड ओळख निर्माण झाली तर. आयडिया क्रमांक दोन, वैयक्तिकृत सबस्क्रिप्शन बॉक्सेस. यार, भारतात सबस्क्रिप्शन बॉक्सेस दोन हजार एकवीस बावीस पासूनच लोकप्रिय झाले आहेत, पण आता दोन हजार पंचवीस मध्ये लोक खूप विशिष्ट बॉक्सेस शोधतायत, जसं की न्यू मॉमसाठी सेल्फ केअर किट, डायबेटिक रुग्णांसाठी डेझर्ट किट किंवा सिनियर डॉगसाठी ग्रूमिंग किट. हे फायदेशीर आणि वेगळं का आहे? एक, हाय इमोशनल व्हॅल्यू. जर एखादी न्यू मॉम असेल तर त्यांना एक तयार केलेली, काळजीपूर्वक निवडलेली किट हवी असते, जसे की टमी बेल्ट, सौम्य लोशन्स, पोस्टपार्टम स्नॅक्स आणि इतर बरंच काही. ते प्रीमियम देण्यास तयार असतात, कारण त्यांना सोल्युशन रेडी टू यूज हवं असतं. आणि हे गिफ्टिंगसाठीही उत्तम ठरतं, कारण वाटतं की कोणी विचारपूर्वक गिफ्ट दिलं आहे आणि गिफ्टिंगचे मार्जिन्स तुम्हाला माहितीच आहेत. दुसरं, रिकरिंग रेव्हेन्यू. समजा तुम्ही न्यू मॉम कॅटेगरी टार्गेट करत आहात, तर सहजच अंदाज येतो की हे प्रोडक्ट किमान सहा ते बारा महिने लागणारच आहेत. तुम्ही सहा ते बारा महिन्यांचे सबस्क्रिप्शन बॉक्सेस विकू शकता. सबस्क्रिप्शन मॉडेल म्हणजे मासिक बॉक्सेस. जर तुमच्याकडे दोनशे सबस्क्रायबर्स जरी असेल, प्रत्येक जण हजार ते पंधराशे भरत असेल, तर तुम्ही दोन ते तीन लाख मासिक उत्पन्न सहज मिळवू शकता. आणि दोनशे तीनशे ग्राहक तर तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा मॅनेज करू शकता. वेबसाईट, इंस्टाग्राम वगैरे बनवण्याची गरजच नाहीये. तिसरं, पर्सनलायझेशन. ग्राहकांकडून छोटासा सर्वे घ्या, त्यांच्या आवडी, ॲलर्जीज, स्टाईल, मग त्यांना कस्टमाइज बॉक्सेस द्या. हे प्रीमियम वाटतं म्हणून तुम्ही जास्त किंमत घेऊ शकता. जर तुम्ही पर्सनलायझेशन करत असाल तर सहजच तुमच्या नियमित किमतीपेक्षा दीड ते दोन पट अधिक चार्ज करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यात स्केल थोडं मर्यादित असेल. आता बघूया की हे कसं एक्झिक्यूट करायचं. सर्वप्रथम प्रोडक्ट्सची सोर्सिंग. माझा सल्ला असा असेल की स्थानिक ऑर्गॅनिक ब्रँड्स कडून घ्या. कमी ओळख असेल तरी उच्च दर्जेचे प्रोडक्ट्स, कारण मोठ्या ब्रँडशी स्पर्धा करता येणार नाही. आणि जर तुम्ही त्यांच्याकडून सोर्सिंग केलं आणि त्यांना कल्पना आली तर ते स्वतःच तुमचा आयडिया अंमलात आणू शकतात. दुसरं, ब्रँडिंग. तुम्ही कोणत्या निशला टार्गेट करत आहात यावरून ब्रँडिंग ठरवा. उदाहरण, जर न्यू मॉमसाठी असेल तर बेबी फ्रेंडली पॅकेजिंग ठेवा, टिकाऊपणावर भर द्या. प्रत्येक पॅकेजिंगमध्ये एक छोटंसं ग्रीटिंग कार्ड ठेवा जे दाखवेल की तुम्ही ग्राहकांची किती काळजी घेताय. तिसरं म्हणजे लॉजिस्टिक्स. फार छोट्यापासून सुरू करा, म्हणजे शक्य असेल तर एका छोट्या भागातच. जर तुम्ही एखाद्या सोसायटीमध्ये राहत असाल तर तिथूनच सुरू करा. लॉजिस्टिक्स खूप सोपं राहील. काही ग्राहक मिळाले की शेजारच्या सोसायटीमध्ये विस्तार करा, मग संपूर्ण भाग, मग शहर.
असं करत करत कम्युनिटी तयार होते, लोक मित्रांना सजेस्ट करतात आणि एक्सपोनेन्शियल ग्रोथ होते. आयडिया क्रमांक तीन, स्पेशालिटी स्किल ब्रोकर्स बनणं. यार, दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास सगळेच लोक ई लर्निंगशी परिचित झाले आहेत, पण आजच्या काळात काही अनकन्व्हेन्शनल किंवा रेअर स्किल्सची मागणी वाढली आहे, जसं की टेबल बनवणं, कस्टम बाईक मॉडिफिकेशन्स किंवा शास्त्रीय संगीत शिकवणारे शिक्षक. असे स्किल असलेले लोक अजूनही आहेत, पण समस्या अशी आहे की हे कारागीर किंवा प्रशिक्षक मार्केटमध्ये पारंगत नसतात आणि इथेच संधी आहे. तुम्ही त्यांचे एजंट किंवा स्किल ब्रोकर्स होऊ शकता. हे कसं करायचं ते मी सांगते. सर्वप्रथम अशा एक्सपर्ट्सना शोधा. तुमच्या शहरात किंवा ग्रामीण भागात असे कोणी कारागीर आहेत जे बांबू फर्निचर बनवतात किंवा कोणी शिक्षक आहेत जे शास्त्रीय संगीत शिकवतात किंवा असे मेकॅनिक जे बाईक मॉडिफिकेशन शिकवतात. दुसरं, त्यांच्यासाठी ऑनलाईन प्रेझेन्स तयार करा. पहिलं पाऊल म्हणजे त्यांच्यासाठी वेबसाईट तयार करणं. वेबसाईटमुळे ना एक विश्वास निर्माण होतो. त्या वेबसाईटमध्ये scheduling tools, contact forms, automated chat सगळं इंटिग्रेट करू शकता. वेबसाईटमधूनच पेमेंट अँड इनव्हॉइसिंग इंटिग्रेट करता येईल, म्हणजे हे कारागीर थेट फी कलेक्ट करू शकतात, कोणतंही मॅन्युअल फॉलोअप न करता. आणि आजकाल वेबसाईट तयार करणं खूप सोपं झालंय. Hostinger सारख्या टूल्समुळे तुम्ही एका क्लिकमध्ये वेबसाईट तयार करू शकता. Hostinger तुम्हाला free domain plus email plus S S L मिळतो. एकाच प्लॅनमध्ये सगळं समाविष्ट असतं, त्यामुळे वेगवेगळं खरेदी करण्याची गरज नाही. शिवाय रिन्युअल कॉस्ट देखील आधीच कळते. यात तीस दिवसांची मनी बॅक गॅरंटी देखील आहे. जर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले कोड वापरलात तर वेबसाईट बिल्डर प्रोग्रामवर अतिरिक्त दहा टक्के सूट मिळते. वेबसाईट स्टेपअप कसा करायचा पटकन पाहूया. एक, Hostingerवर बारा महिन्यांचा प्रीमियम वेबसाईट बिल्डर प्लॅन निवडा. दुसरं, डिस्काउंट कोड वापरा. लिंक प्लस कोड डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि तुमचा टोटल कमी होतो ते पहा. तिसरं, डोमेन निवडा. उदाहरण expert chief Vivek dot com किंवा furniture pro Rahul dot com. चौथा, त्यांचा ड्रॅग अँड ड्रॉप बिल्डर वापरून वेबसाईट कस्टमाइज करा. Book a call button, testimonials, about page, इतर काही हे सगळं जोडा. पाचवं, अपॉइंटमेंट्स घ्यायला सुरुवात करा. तुम्ही ज्या लोकांची वेबसाईट तयार कराल त्यांचं स्केड्युलिंग देखील तुम्ही मॅनेज करू शकता आणि त्यासाठी तुम्ही अतिरिक्त शुल्क घेऊ शकता. उदाहरण, जर एखादा आर्टिस्ट पाच हजार फी घेत असेल तर तुम्ही हजार ते पंधराशे तुमची सेवा शुल्क घेऊ शकता. थोड्याच ग्राहकांकडून तुम्ही हजारोंची कमाई करून लाखोपर्यंत पोहोचू शकता. आयडिया क्रमांक चार, निवडक अनुभव आणि इव्हेंट्स, हायपर लोकल. यार, सध्या सगळेच एक्सपिरियन्स मागे लागले आहेत. लोक साधं चहा प्यायचं सुद्धा इंस्टाग्रामेबल बनवतात. त्यामुळे हायपर लोकल एक्सक्लुझिव्ह एक्सपिरियन्सेस ही एक मोठी थीम बनते जी तुम्ही तुमच्या शहराच्या आजूबाजूला क्युरेट करू शकता. पाहूया यावरून पैसे कसे कमवायचे. एक, स्थानिक ठिकाणं आणि टॅलेंट शोधा. तुमच्या आजूबाजूला एखादा सुंदर फार्म हाऊस, गुप्त तलाव, जुनी हवेली किंवा कोणी लक्ष न देणारा वॉटर डॅम आहे का? हेच होईल तुमचं हिरो लोकेशन. दुसरं, तुमची आवड आणि क्रिएटिव्हिटी. तुम्हाला स्वतःला काय आवडतं? हेरिटेज वॉक्स, माइंडफुल योग्य रिट्रीट्स किंवा music jam sessions, pottery workshops. आणि प्रयत्न करा की अनुभवाला एक थीम द्यायची. उदाहरण, Sunday boho brunch plus pottery class किंवा musical bonfire night at an organic farm. हे सध्या खूप ट्रेंडिंग आहे. उदाहरण, जर तुम्ही दिल्लीमध्ये राहत असाल तर तुम्ही स्थानिक फार्म हाऊसमध्ये रात्रीचं star gazing plus acoustic jam event plan करू शकता. लोकांना कल्पना नसेल की त्यांच्या बॅकयार्डमध्ये अशी काही भन्नाट गोष्ट असू शकते. तिसरं, व्हेन्यू ओनर सोबत टायअप करा. पूर्वीच त्यांच्याशी डील करा. सांगा, मी तुमचं फार्म हाऊस, हवेली हे वीकेंड इव्हेंटसाठी भरून देऊ शकतो, प्रति व्यक्ती कमाईनुसार शेअर करूया. चौथं, ऍक्टिव्हिटी एक्सपर्ट्स भाड्याने घ्या. जर तुम्ही म्युझिकल बॉनफायर करत असाल तर स्थानिक अक्युस्टिक ब्रँड किंवा एखादा गिटारिस्ट घेऊन या. पॉटरी वर्कशॉपसाठी स्थानिक कारागीर घेऊन या आणि सुरुवातीला मित्रांकडूनही फेवर म्हणून काम करून घेऊ शकता. सांगा की तुम्हाला फ्री प्रेक्षक मिळतील. त्याचप्रमाणे एखाद्या केटररला सांगा की याच लोकेशनवर विक्री वाढेल, ते फ्रीमध्ये पण तयार होतील. पाचवं, मूड सेट करा. लाईट, म्युझिक आणि खास टच. उदाहरण, पोलोराइड फोटोज, वर्कशॉप सर्टिफिकेट्स इत्यादी. लोकांना आठवण राहील अशी खास गोष्ट. मार्केटिंग करा आणि ग्राहक मिळवा. फेसबुक किंवा इंस्टाग्राम ऍड्स वापरू शकता किंवा कम्युनिटी ऍक्टिव्हेशन करू शकता. यासाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी आपण या व्हिडिओमध्ये आधीच पाहिल्या आहेत. आता ह्या आयडियाचं सौंदर्य, जर तुम्ही एखादा यशस्वी इव्हेंट घेतलात तर तुम्ही लगेच यावर बिल्ड करू शकता. अशा अजून पाच इव्हेंट्स वेगवेगळ्या ठिकाणी लॉन्च करू शकता, कारण आता तुमच्याकडे पूर्ण प्लेबुक तयार असते. म्हणजे तुम्ही लगेच स्केल पाच गुणा करू शकता. तर हेच होते आमचे चार सुपर युनिक आयडियाज. आता जसं की तुम्ही पाहिलं की बहुतेक आयडियांसाठी तुम्हाला एक चांगली वेबसाईट असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही Hostinger वापरून एका क्लिकवर वेबसाईट तयार करू शकता. जर तुम्ही डिस्क्रिप्शन मधला कोड वापरलात तर तुम्हाला त्यांच्या वेबसाईट बिल्डर प्रोग्रामवर दहा टक्के अतिरिक्त सूट देखील मिळेल. धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.